नमस्कार मंडळी श्री स्वामी समर्थ येत्या अठरा डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार असणार आहे या दिवशी आपल्याला व्रताचं उद्यापन करायचं आहे उद्यापन हे नेमकं कोणत्या वेळेत करावं त्यामुळे लक्ष्मी माता प्रसन्न होईल आणि आपण केलेल्या व्रताचं फळ हे आपल्याला मिळू शकेल उद्यापनासाठी कोणता शुभ मुहूर्त आहे आणि एकदा का या व्रताचं उद्यापन झालं की दुसऱ्या दिवशी आपण उत्तर पूजा करतो त्यानंतर कलशावरील नारळाचं काय करायचं त्याचबरोबर पूजेमध्ये वापरलेले सर्व साहित्य पैसे तांदूळ विड्यावरचं साहित्य या सर्वांचं काय करायचं हे सर्व मी तुम्हाला या आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे कारण अनेक महिला खूप चुका करतात आणि त्यामुळे आपण केलेल्या व्रताचं फळ हे आपल्याला मिळू शकत नाही त्यामुळे हे जे सर्व साहित्य आहे या सर्व साहित्याचं योग्य पद्धतीने विसर्जन कसं करायचं हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारपासून केली जाते आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन देखील केलं जातं आता यावर्षी एकूण चार गुरुवार आलेले आहेत आणि अठरा डिसेंबरला शेवटचा म्हणजे चौथा गुरुवार असणार आहे या दिवशी आपल्याला चा या व्रताचं उद्यापन करायचं आहे आपण मार्गेशी गुरुवारचं व्रत केलं असेल तर याच उद्यापन देखील आपल्याला निश्चितपणे करावंच तरच आपल्याला या व्रताचं फळ देखील मिळत आणि तरच आपलं व्रत देखील पूर्ण होतं त्यामुळे उद्यापन करणं देखील खूप गरजेचं आहे काही महिलांचा जरी एखादा गुरुवार राहिला असेल एखाद्या गुरुवारी अडचण आली आणि त्यामुळे आपण त्या गुरुवारी पूजा मांडणी करत नसतो पण आपण उपासरी करत असतो त्यामुळे आपले हे व्रत खंडित होत नसते त्यामुळे जरी एखादा तुमचा गुरुवार राहिलेला असेल ना तरी सुद्धा तुम्ही शेवटच्या चौथ्या गुरुवारी उद्यापन हे करू शकता एक गुरुवार राहिला म्हणून एखादा गुरुवार जास्त करायचा असं काही नाही आपण उपवास तर केलेला असतो त्यामुळे आपलं व्रत तरी सुद्धा पूर्ण होईल उद्यापनासाठी आपण पाच सात नऊ अकरा अशा संख्येने कुमारिका किंवा सुवासिनी महिला बोलवत असतो काही जणींना उद्यापनासाठी सुवासिनी किंवा कुमारिका मिळत नाहीत कारण त्यांच्या ठिकाणी आसपास घर नसतात किंवा काही महिला बाहेरच्या गावी राहतात त्यामुळे त्यांना जास्त पाच सात अशा संख्येने महिला किंवा मुली ह्या मिळत नाहीत तर त्यांनी काय करायचं किमान तुम्हाला एक जरी मुलगी किंवा एक जरी सुवासिनी श्री मिळाली ना तरीही तुम्ही त्यांचा मानपान करून उद्यापन करू शकता म्हणजेच एका सुवसनीला बोलावून तिला हळदी कुंकू लावून तिच्या हातावरती एखादं फळ देऊन व्रताचं पुस्तक देऊन तुम्ही दूध वगैरे देऊ शकता किंवा जेवणासाठी बोलावला असेल तर जेवण देखील देऊ शकता किंवा साधा प्रसाद दिला तरी देखील चालतो त्यांना नमस्कार आवश्यक करा आणि अशा प्रकारे जरी उद्यापन केलं मनापासून तरीही आपल्याला या व्रताचं फळ हे नक्की मिळेल आणि चौथ्या गुरुवारीच आपल्याला उद्यापन करायचं आहे कारण मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावं असं त्या व्रतकथेच्या पुस्तकेमध्ये त्याच्या नियमामध्ये देखील दिलेला आहे त्यामुळे शक्य झालं तर चौथ्या गुरुवारीच उद्यापन करावं आणि चौथ्या गुरुवारी तुम्हाला जर काही अडचण आली असेल तर आपल्या घरातील दुसऱ्या किंवा शेजारी महिला असतील तर त्यांच्याकडून तुम्ही पूजा त्यांना मांडायला सांगा त्यांना आरती करायला सांगा आणि आलेल्या सुवासनीला हादी कुंकू एक एक फळ व्रतकथेचं पुस्तक त्यांना द्यायला सांगा उपास मात्र तुम्ही स्वतः करा आणि अशा प्रकारे सुद्धा तुम्ही उद्यापन करू शकता आता शेवटी तुमची भावना ही महत्वाची आहे व्रतकथेच्या पुस्तकाप्रमाणेच त्या पुस्तकात सांगितल्याप्रमाणे तुम्ही या व्रताचं उद्ध्यापन करायचं आहे तर आता उद्यापन नेमकं कोणत्या वेळेत करायचं तर तुम्ही पूजा जरी सकाळी मांडलेली असेल किंवा संध्याकाळी मांडली असेल तरीही आपल्याला उद्यापन हे संध्याकाळीच करायचं आहे आपल्याकडे सायंकाळची वेळ ही खूप शुभ असते सहा ते साडेसात या वेळेमध्ये तुम्ही उद्यापन करू शकता सायंकाळची वेळ ही लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि आपण उद्यापनासाठी ज्या स्त्रिया बोलावतो तर त्या साक्षात लक्ष्मी स्वरूप असतात साक्षात लक्ष्मीचं आगमन हे आपल्या घरात होत असतं आणि त्या स्त्रियांना लक्ष्मी स्वरूप समजूनच आपण त्यांचा मानपान करत असतो त्यामुळे लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न देखील होते आणि त्यावेळेचं वातावरणसुद्धा खूप छान प्रसन्न असतं त्यामुळे तुम्ही सकाळी सकाळी गडबडीत किंवा भर दुपारी उन्हाचं उद्यापन शक्यतो करू नका सायंकाळच्या वेळी आपण अगदी प्रसन्न मनाने आपल्या इच्छेनुसार या व्रताचं उद्यापन करू शकतो त्यावेळी आपल्याला घरातील वातावरण हे प्रसन्न ठेवायचं आहे आपलं घर स्वच्छ असणं गरजेचं आहे घरातील सर्व दरवाजे खिडके आपल्याला उघड्या ठेवायचे आहेत घरामध्ये भरपूर प्रकाश असून द्यायचा आहे कारण माता लक्ष्मीचं आगमन हे आपल्या घरात होणार असतं आणि ज्या घरात स्वच्छता शांतता आणि विचारांमध्ये एकी असते त्या घरी माता लक्ष्मीला निवास करायला देखील आवडते त्यामुळे लक्ष्मी येण्याच्या वेळेला किंवा लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या गोष्टी जर आपण केल्या तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम टिकून राहते अशा प्रकारे आपण व्रताचं उद्यापन केलं की पूजा आपल्याला दुसऱ्या दिवशी म्हणजेच शुक्रवारी ही उचलायची असते मग तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ आंघोळ करून तुम्ही देवीपशी जाऊन दिवा वगैरे लावायचा आहे देवीची उत्तर पूजा करायची आहे मग उत्तर पूजा कशी करायची बघा प्रथम सर्व पूजेवरती तुम्ही हळदी कुंकू अक्षत अर्पण करा नंतर देवीची आरती करावी आणि आपल्या हातून कळत नकळत काही चूक झाली असेल तर क्षमा प्रार्थना करावी हे आई तुझे वास्तव्य आणि कृपादृष्टी आमच्या घरावर सदैव असू दे अशी मनोभावे प्रार्थना करावी आणि नंतर आगमन असे तीन वेळा बोलून नारळ प्रथम उचलून ठेवावा घटावरचा नारळ तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता किंवा तो नारळ तुम्ही फोडून प्रसाद स्वरूप म्हणून देखील घरीच खाऊ शकता जशी तुमच्याकडे पद्धत असेल त्यानुसार तुम्ही करू शकता पण बघा नारळ फोडून प्रसाद म्हणून खातात पण लक्षात ठेवा ही चूक मात्र अजिबात करू नका कारण आपण जेव्हा गुरुवारची पूजा मांडतो तर तो नारळ आपण कळशावरती ठेवलेला असतो आणि त्या नारळाची आपण लक्ष्मी स्वरूप पूजा करत देखील असतो त्या नारळाला आपण वस्त्र घालतो नारळाला देवीचा मुखवटा लावतो म्हणजे साक्षात तर आपण त्या नारळाची लक्ष्मी स्वरूप म्हणून पूजा करतो त्यामुळे तो नारळ फोडणे हे योग्य वाटत नाही त्यामुळे तो नारळ तुम्ही शक्यतो विसर्जित करा किंवा शेतामध्ये बागेमध्ये तुम्ही त्याचं वृक्षारोपण देखील करू शकता मात्र आपण तो लक्ष्मी स्वरूप मानून पूजत असल्याने आपल्याला तो नारळ फोडायचा नाही तर तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे विसर्जन करू शकता किंवा त्याचं एखादं झाड लावू शकता तसेच कलशावरील पाणी देखील आपल्याला कलशामधील पाणी देखील आपल्याला तुळशीला सोडून इतर झाडांना घालायचं आहे आणि थोडे पाणी देखील तुम्ही घरामध्ये शिंपडू शकता त्यानंतर पूजेमध्ये वापरलेले तांदूळ काय करायचे तर बघा आपण पहिल्या गुरुवारपासून ते शेवटच्या गुरुवारपर्यंत प्रत्येक गुरुवारी तेच तांदूळ वापरतो त्यामुळे बऱ्यापैकी तांदूळ हे खराब झालेले असतील घरामध्ये वापरण्यासाठी जर योग्य नसतील तर तुम्ही ते तांदूळ पक्ष्यांना खाऊ घाला किंवा एखाद्या झाडाच्या बुंद्यापाशी टाका कोणाचा पाय हा पडणार नाही जर चांगले तांदूळ असतील तर ते त्याची गोड खीर बनवून देखील तुम्ही घरामध्ये दे सर्वांनी प्रसाद म्हणून खाऊ शकता त्याचबरोबर आपण कलशामध्ये एक सुपारी टाकतो आणि विड्यावरती आपण जे काही साहित्य ठेवतो तर ते सुद्धा आपण विसर्जित करायचं आहे किंवा तुम्ही पानं फुलं विड्यावरचं जे साहित्य हे सर्व आपण झाडाच्या बुंद्यापाशी देखील टाकायचं आहे जेणेकरून त्या पूजेच्या साहित्यावरती इतरांचा किंवा आपला कुणाचा पाय हा पडणार नाही आणि त्यानंतर आपण पूजेमध्ये जे वापरलेले पैसे म्हणजे आपण कलशामध्ये एक रुपयाचं नाणं टाकतो आणि विड्यावरती पण तुम्ही ठेवलेले असेल तर ते पैसे आपण तिजुरीमध्ये ठेवायचे आहेत आणि नंतर दुसऱ्या कोणत्याही पूजेसाठी तुम्ही ते पैसे देखील वापरू शकता किंवा तिजोरी तसेच ठेवू शकता त्याचबरोबर मागे शेष महिन्यातल्या गुरुवारी आपण देवीची ओटी भरतो म्हणजे आपण जी गुरुवारची पूजा मांडतो तर त्या देवीची आपण ओटी भरलेली असते किंवा काही जणींनी जर भरलेली नसेल तर आवश्यक भरा तुमच्या इच्छेनुसार तुम्ही खणा नारळाची किंवा साडी चोळीची ओटी भरू शकता आणि त्या ओटीवरती आपण आपल्या इच्छेनुसार साहित्य ठेवायचं आहे फक्त तांदूळ आणि नारळ ठेवला तरीही चालतो किंवा मग तुम्ही नारळ तांदूळ वेणी शृंगाराचं सामान बांगड्या पानाचा विडा किंवा तांबूल या सर्व गोष्टी पण ओटीमध्ये भरू शकता तर तुम्ही भरली नसेल तर शेवटच्या गुरुवारी नक्की ओटी भरा आणि भरलेली असेल तर या ओटीच्या साहित्याचं चा, काय करायचं असा देखील प्रश्न हा बऱ्याच जणांना पडतो तर त्या ओटीमध्ये साहित्य साहित्य हे चांगलंच वापरावं जेणेकरून आपण ते दे देखील वापरू शकतो नंतर किंवा जर तुम्हाला वापरायचं नसेल तर तुम्ही ते कोणा एखाद्या गरजू व्यक्तीला देखील ती ओटी दान करू शकता नाही तर घरातील सौभाग्यवती स्त्रीने वापरली तरी देखील चालतं बाकी तुम्ही देवीचं वस्त्र देवीचा मुखवटा देवीला घातलेले दागिने हे तुम्ही पुढच्या वर्षी तेच तेच वापरू देखील शकता ते बदलण्याची मात्र गरज नाही पूजेमध्ये आपण जी काही फळं ठेवली असतील तर ती आपण घरच्यांनी प्रसाद म्हणून देखील खाऊ शकतो आणि या पद्धतीने पूजेत वापरलेल्या साहित्याचं हे योग्य प्रकारे विसर्जन केलं तर आपल्याला या व्रताचं फळ हे नक्कीच मिळू शकतं तर तुम्ही पण अशा पद्धतीने योग्य वेळेवरतीच या व्रताचं उद्यापन करा आणि पूजेच्या साहित्याचं देखील अशा पद्धतीने विसर्जन करा तर अशा प्रकारे तुम्हाला गुरुवारच्या व्रताचं उद्यापन विसर्जन करायचं आहे तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असे छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ રામ રામકૃષ્ણહરી જય જય રામકૃષ્ણ હરી ઓ નમો ભગવ વાસુદેવાય નમ ઓ નમો ભગવતે વાસુદેવાય નમ